साताऱ्यात मोठी ऍड केलेल्या एक ग्रॅम श्वता ज्वेलसवाल्याने महिलांना फसवले हजारो महिलांचा दुकानाबाहेर ठिया दोन दिवस व्हॉट्सअपवर स्टेटस ठेवल्यास आणि ते स्टेटस पन्नास महिलांनी पाहिल्यास अशा हजारो महिलांना एक ग्रॅम सोन्याचे घंटन मोफत देण्याचे आश्वासन एक ग्रॅम श्वता ज्वेलसवाल्यांनी दिले होते त्यामुळे आज एलबीएस कॉलेजजवळ परत रस्त्यावर लोकमत कार्यालयाच्या खाली शॉप असणाऱ्या ठिकाणी घट तापनेच्या दिवशी हजारो महिला ज्यांनी या स्पर्धेत भाग घेतला होता त्या दुकानावर येऊन धडकल्या मात्र योजना फसवी निघाली आणि महिलांच्या हाती निराशा पडली अशा योजनांना बोलून महिलांनी आपले आर्थिक आणि मानसिक नुकसान करू नये असे आवाहन यावेळी परिस्थिती नियंत्रणात करायला आलेल्या पोलिसांनी महिलांना सांगितले याची जाहिरात साताऱ्यातील मोठमोठ्या सोशल मीडिया चॅनलने इन्फ्लुएन्सरने केली होती त्यांनी ही काय बरोबर आहे काय चुक आहे याचे भान ठेवून जाहिरात करावी नाहीतर तुमचे पैसे कमावण्याच्या आमिषापोटी साताऱ्यातील नागरिकांचे अतोनात नुकसान होण्याची शक्यता आहे पन्नास झाले पाहिजे आणि ते स्क्रीनशॉट मारून तुम्ही आमच्या दुकानात वन ग्रॅम कंटन फ्रीमध्ये घेऊन जावा अशी त्यांची ॲडव्हर्टाईज होती काही काही त्यांच्या अटी होत्या त्या स्टेटसला किमान पन्नास किलो पाहिजे होते त्यानुसार आम्ही सगळं हे फॉलो केलं त्यांचं आणि आज बावीस सप्टेंबरला आम्ही दुकाना दुकानात आलो तर त्यांनी दुकान बंद ठेवलं आहे काही चाळीस महिलांना दिल्यात त्यांनी आणि जवळजवळ हजार महिलांना मला लय हिडले नाही आणि दुकान बंद करून ठेवले पण <स्थाथ> खोली आत इसको मी करता त्याच्यामुळे महिलांच्या मनाशी भावनांशी तो किती नेता म तुमच्यावर की कारवाई मत झाली तुम्हाला जर असं नियम आटी ठेवायचे तर